नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. केंद्र सरकारमध्ये पुन्हा एकदा नोकरी करण्याची संधी आलेली आहे. केंद्र सरकारची एक महत्वपूर्ण कंपनी ज्याचं मुख्यालय महाराष्ट्रातच आहे, तिच्यामध्ये चांगली वॅकन्सी आलेली आहे. कोणत्या पदासाठी जाहिरात आलेली आहे, पात्रता, अभ्यासक्रम, निवड पद्धती, अप्लाय कशा पद्धतीने करावं याच्या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही देखील आगामी सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने सर्व समावेशक बॅच लॉन्च केलेले, त्याला तुम्ही अवश्य जॉईन करू शकता. चला तर आता आपण जाऊया की या जाहिरातीमध्ये जे आहे तर ते काय म्हटलेलं आहे. बघा, जाहिरात कोणत्या डिपार्टमेंट कडून आलेली आहे? जाहिरात आलेली आहे केंद्र सरकारच्या एका कंपनीकडून, नाव आहे mineral exploration and consultancy limited. जर तुम्ही याचं मुख्यालय पाहिलं, याचं मुख्यालय नागपूर येथेच आहे, म्हणजे महाराष्ट्रातच याचं मुख्यालय आपल्याला इथं बघायला मिळतं. ही भारत सरकारची, बघा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे केंद्र सरकारची मिनीरत्ना एक श्रेणी प्राप्त कंपनी आहे. याची जाहिरात 3/6/2025 आत्ताच आलेली आहे. Recruitment for non executive post in MECL मध्ये ही जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे. तर कोणत्या पदासाठी जाहिरात आहे, पात्रता काय, या सगळ्या गोष्टी आपण या ऑफिशियल पीडीएफच्या माध्यमातूनच बघणार आहोत. बघा, त्यांनी जे आहे तर ते वॅकन्सी दिलेली आहे. त्यांनी सांगितलेले एकतर तुम्ही आमच्या कॉर्पोरेट ऑफिस नागपूर इथं तुमचा जॉब असेल किंवा प्रोजेक्ट साईट ज्या काही भारतात ज्या काही आपल्या प्रोजेक्ट साईट आहेत तर तिथं तुम्हाला जाऊ लागू शकतं, तुमचा तिथं जॉब असू शकतो, पण तो पोस्ट वाईज चेंज होणार आहे. मग आता आपण एक एक पदाविषयी माहिती घेऊया. बघा, सगळ्यात आधी जे पहिलं पद आहे ते आहे अकाउंटंटचं. अकाउंटंटसाठी सॅलरीची रेंज आहे W7 म्हणजे 22,900 ते 55,900 रुपयांपर्यंतचं तुमचं वेतन असणार आहे. बघा, जागा किती असणार आहेत? 6. काय सांगितलेले, ग्रॅज्युएट पाहिजे किंवा post graduate with intermediate pass of CA तुम्ही पास पाहिजे. तसेच 3 वर्षाचा तुमच्याजवळ अनुभव असला पाहिजे आणि मॅक्सिमम एज लिमिट किती असेल, 30 असणार आहे. पुढे हिंदी ट्रान्सलेटर याची जी आहे तर ती एक जागा आहे, वेतन असणार आहे 22,900 ते 55,900, एकच जागा आहे. Post graduate in English, post graduation in हिंदीमध्ये पाहिजे. Hindi and English are the subject are graduate level, तर हे त्याच्याजवळ पाहिजे. पुन्हा इथं पण 3 वर्षाचा अनुभव जे आहे तर ते मागितले गेलेले. नेक्स्ट, हे काही टेक्निकलच्या जॉब्स आहेत तर ते आपण नाही घेणार आहोत. टेक्निशियनचं आहे, छान आहे. टेक्निशियन सॅम्पलिंग 20,000 ते 49,300, 2 जागा आहेत. बीएससी आहे, पात्रता बीएससी आहे, फक्त 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. Drill core and mining sampling इथं. ओके, पुढे आहे टेक्निशियन लॅबोरेटरी, 20,000 ते 49,000 रुपयांपर्यंतचा पगार असणार आहे, 3 जागा आहेत. BSc in chemistry, physics and geology, 3 वर्षाचा पुन्हा इथं एक्सपिरियन्स जो आहे तर तो मागितला गेलेला आहे.
Assistant material graduate with mathematics or BCom त्याचं झालं पाहिजे, तसेच त्याच्याजवळ सर्टिफिकेट असलं पाहिजे टायपिंगचं, इंग्लिशचं, आणि त्याला 3 वर्षाचा अनुभव पाहिजे handling engineering and technical store. म्हणजे हा एक्सपिरियन्स असू शकतो मुलांचा, खूप साऱ्या मुलांचा असतो हा एक्सपिरियन्स, म्हणजे ती एक चांगली गोष्ट आहे त्यांच्यासाठी. पुढे असिस्टंट अकाउंट मध्ये 20,000 ते 49,000 रुपयांपर्यंतचा पगार आहे, 10 जागा आहेत, बीकॉम आहे. त्याच्यानंतर 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे आहे आणि त्याला सॅप, ERP, FICO हे जे आहे तर ते आलं पाहिजे. स्टेनोग्राफर इंग्लिश मधला त्याला पुन्हा 3 वर्षाचा अनुभव जो आहे तर तो पाहिजे आहे आणि ग्रॅज्युएट पाहिजे. त्याच्यानंतर 80चं शॉर्ट हँड पाहिजे त्याच्याजवळ आणि 40चं इंग्रजी त्याच्याजवळ पाहिजे आहे. बघा असिस्टंट हिंदी, तर हा हिंदी विषय घेऊन पास झाला पाहिजे. पुन्हा याला 3 वर्षाचं त्यांनी इथं मागितलेले. या काही टेक्निकल पोस्ट आहेत त्याचा विषयीची माहिती आपण आपलं जे टेक्निकल चॅनल आहे तर त्याला देत असतो बरं का. ज्युनियर ड्रायव्हरला 19,000 ते 47,000 रुपयांपर्यंतचं वेतन असणार आहे, 6 जागा आहेत. Matriculate or equivalent and possessing valid licence driving light and heavy duty, म्हणजे काय पाहिजे तर 10वी पास पाहिजे, प्लस त्याच्याजवळ light motor vehicle plus heavy motor vehicle याचा लायसन्स पाहिजे. पुन्हा 3 वर्ष त्याने ड्रायव्हिंगचा त्याच्याजवळ अनुभव पाहिजे. त्याचा काय म्हटलंय, trucks on hilly and rough terrain मध्ये त्याने चालवण्याचा त्याच्याजवळ अनुभव जो आहे तर तो असला पाहिजे. सिलेक्शन प्रोसेस इथं कशी असणार आहे? सगळ्यात आधी सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमचे अकॅडमिक क्रेडेन्शियल चेक केले जातील, कारण की तुमच्याजवळ अनुभव आहे का नाही ते चेक केलं जाईल. त्याच्यानंतर यादी लावून पुन्हा तुम्हाला बोलवलं जाणार आहे रिटर्न टेस्टला. रिटर्न टेस्ट नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते केलं जाणार आहे. सगळ्या ज्या टेस्ट होतील ना तर ते नागपूरमध्येच होतील, म्हणून जे कोणी विदर्भातील असतील ना तर त्यांना तर जवळच म्हणजे केंद्र सरकारमध्ये जॉब करायची संधी भेटू शकते. तर अशा उमेदवारांनी नक्कीच हे जे आहे नागपूर सिटीमध्ये सगळं काही गोष्टी होतील आणि मोस्ट प्रोबेबली जॉब तुमचा नागपूरमध्येच असण्याची शक्यता आहे. रिटर्न एक्झामिनेशनला बघा वेटेज 100% असणार आहे. याच्यामध्ये रिटर्न एक्झामिनेशन होणार आहे. टेस्ट कशी होणार आहे याच्याविषयी त्यांनी काय अजून माहिती दिलेली नाही आहे, परंतु टेस्ट विषयीची माहिती ते त्यांच्या वेबसाईटवर नंतर जे आहे तर ते प्रकाशित करतील. पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाणार आहे एकाच साथ या टाईपमध्ये. पुन्हा काही पदांसाठी स्किल टेस्ट आणि ट्रेड टेस्ट पण असणार आहे, ती पण टेस्ट जी आहे तर तो तुमची केली जाणार आहे. पुन्हा वयोमर्यादा जर पाहिली सगळ्यांसाठी वयोमर्यादा 30 आहे, परंतु ओबीसी साठी वयोमर्यादा किती असणार आहे 3 वर्ष, 33 वर्ष, आणि SC ST साठी वयोमर्यादा किती असणार आहे 35 वर्ष, कारण की ओबीसी ला 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आणि SC ST ला 5 वर्षाचं रिलॅक्सेशन जे आहे तर ते मिळत असतं.
ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी. हा, पोस्टिंग महत्वाचं आहे, posting of place. The selected candidate may be post any of the MECL project office establishment of the company located anywhere in India or overseas as per the requirement of the company. कंपनीच आहे ना ही, फक्त काय सरकारी कंपनी आहे, तुमची कुठेही पोस्टिंग असू शकते, पण मोस्ट प्रॉबेबली तुमची सुरुवातीला नागपूरलाच पोस्टिंग असण्याची जी आहे तर ती जास्त शक्यता आपल्याला इथं पाहायला मिळते. बाकी जे काही टेक्निकल जॉब आहेत ना त्यांना मात्र फील्ड वर्क इथं असू शकतं. प्रोबेशन पिरियड असणार आहे 1 वर्षाचा, तुम्हाला प्रोबेशन पिरियड पूर्ण करावा लागणार आहे. तसेच जे काही एज्युकेशनल डॉक्युमेंट्स असतील, त्याच्यानंतर वयोमर्यादा असतील, तर ही 20/5/2025 या डेटनुसार जे आहे तर ते त्याचं कॅल्क्युलेशन जे आहे तर ते केलं जाणार आहे. ओके, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं लक्षात ठेवायचे. पुन्हा ऍप्लिकेशन फी 500 रुपये आहे जनरल, OBC, EWS कॅटेगरीसाठी. पुन्हा SC, ST, PWD, ex serviceman, departmental कॅन्डिडेटसाठी कुठल्याही पद्धतीचं परीक्षा शुल्क इथं लागणार नाही, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. तर ही सगळी माहिती होती, ही संपूर्ण PDF available आहे, तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला ज्या पदाविषयी इंटरेस्ट असेल तर त्या पदाविषयी माहिती घेऊन तुम्ही जे आहे तर ते अप्लाय नक्की करू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.